हॅलो. ए पुष्पा, कुठं आहे हो? साले पुष्पा कुठं आहे हो? ये ना राजा, काय साला कुठं आहे का पुष्पा? इकडे आहे का? ए पुष्पा, आ बा बाबा पुष्पा झुकेगा नहीं साला. ए है ये ना पुष्पा. मग माझं पोरग रडत आहे. हा
आवाज
ए बाय, रडत आहे बाय.
काहून एवढं बोंबलत आहे जी तुम्ही? आ
अरे मगापासून पोरग रडत आहे, पुष्पा पुष्पा म्हणून मी खल्ला करत आहो. काय अक्कल गिक्कल आहे का ना तुले?
अरे बा, अक्कल सांगत आहे तुम्ही जी.
हा
एवढं मोठा डब्बा धरून फिरता हो, तुम्हाला ऐकाय नाही? हा
अरे पण मगापासून पोरग रडत आहे, काही वाटते का नाही तुले हो?
लढ लढत आहे तर मी का करू जी?
हा
हा तुम्हाला म्हणत आहो मी की घरी,
का करू म्हणजे का मी दूध पाजू का त्याले?
म्हणून म्हणतो घरी शौचालय करा. मला डब्बा धरून बाहेर उघड्यावर जायची गरज आहे आता. मग
अहो जाच लागते आता, कसं माहित आहे का?
जाच लागते म्हणते बाई, याले अक्कलच नाही. हा एवढा जवान बाई मी का नाही उघड्यावर जाऊन संडास करतो. हा याले अक्कल नाही आहे का? आता एवढा जवान बाई मी का नाही हो बाहेर जाऊन संडास करतो. या म्हणते का बा? कु- अरे त्या दिवशी का म्हणे बाई, ते आमचे आमचे नाही का हो ते आमचे लाडकी बहिणाचे पैसे भेटले. हा लाडकी बहिणाचे बघा पैसे नाव मला भेटले बाई, पूर्ण पैसे तोच काढला, एक रुपये मला दिला नाही.
हो
हा आणि काक म्हणे मटन गिटन आणला बाई. हा मटन आणला तर त्या का नाही मटन खायची सोय नाही. हा एवढं पेऊन राहते. आणि त्या त्या दिवशी म्हणलो मी बाई, एवढा जवान बाई मी उघड्यावर जातो, संडास बांधून द्या. हा ए पाय अस- हा हे असंच करते बाई, माझ्या घरकुलचे पैसे खाल्ला आणि बाहेरच झोपत आहो आम्ही. हा
अहो दारूवाल्याचा एवढं फायदा आहे, एवढं जबरदस्त फायदा आहे.
कायची फायदा आहे? कायची फायदा आहे तुम्ही सांगा.
भाऊ आपण दारू पिऊन येतो, डायरेक्ट येऊन भागावर नाही तर खाली पडून झोपतो.
हा मग हो झोपता तुम्ही.
बाई मस्त धाबून खाते एक पीस,
हा मग मी करणार तर काय मग
आपण राहतो तसंच. आपल्याला उठवते का?
बाय
नाही उठवत. हे फेवून आहे, जाऊ दे.
कशाला उठवू मी जी? हा म्हणून हे एवढा बारका आहे ना, मी एवढं सट्टी आहे. हा हा, म्हणून तर होय हे हे का ना दारूचा परिणाम होय, दारूचा परिणाम. हा, मी कशाला उठवू? त्या दिवशी मी बाई करत सांगू शक आई शपथ. हा त्या दिवशी मटण आणला तो आणि मी का केलो, भाजी बनवून दिलो, खाल्ला बिचारा ना. त्याला मी पाणी दिलो हात धुवाले. हा का नाही उजवा त्या सोडून डावा हात धुवाले लागला. बाई याले एवढं उजवा ना डाव्या हाताचं.
अहो मला.